महत्त्वाची बातमी पाहूयात. खंडणी प्रकरणामध्ये पोलीस कोठडीमध्ये असलेल्या वाल्मिक कराडला अशक्तपणा जाणवू लागलेला आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी केलेली आहे. कोठडीमध्येच त्याची तपासणी करण्यात आलेली आहे. डॉक्टरांनी कोठडीमध्येच औषधोपचार सुरू केला आहे. वाल्मिक कराडला 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी त्याची तब्येत बिघडलेली आहे, अशक्तपणा जाणवतो आहे आणि त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणीच त्याच्यावरती उपचार करण्यास सुरुवात केलेली आहे. याआधी सुद्धा वाल्मिक कराड याला डोळ्यांना त्रास होत असल्यामुळे त्याच्यावरती उपचार सुरू करण्यात आलेले होते. आत्ताची महत्त्वाची बातमी, वाल्मिक कराडची प्रकृती बिघडलेली आहे, त्याला अशक्तपणा जाणवू लागलेला आहे आणि त्यामुळेच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कोठडीमध्येच त्याची तपासणी केली आहे. त्या ठिकाणीच त्याच्यावरती औषधोपचार सुरू करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडला 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडची प्रकृती पोलीस कोठडीमध्ये असताना बिघडलेली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी केलेली आहे. 2 कोटींची खंडणी मागितल्याचा त्याच्यावरती आरोप आहे आणि या प्रकरणामध्ये 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. स्वानंद पाटील माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. स्वानंद, वाल्मिक कराडची प्रकृती बिघडल्याचं कळतंय, काय नेमकं झालेलं आहे आणि कशा पद्धतीने उपचार सुरू आहेत?
तृप्ती, नक्कीच आधी ऑक्सिजनचा इश्यू आणि नंतर डोळ्यात ॲलर्जी आणि आज त्यानंतर त्यांचं जे आहे ते म्हणजे त्यांना अशक्तपणा जाणवू लागला होता, त्यामुळे त्यांनी याची बाब अधिकाऱ्यांना दिली आणि त्यानंतर लागलीच जे शासकीय रुग्णालयातील जे डॉक्टर आहेत त्यांनी त्याची तब्येतीची विचारपूस केली आणि त्यांना त्याची तपासणी देखील केली आणि त्यानंतर त्यांना तिथे औषधोपचार देखील करण्यात आलाय. आणि सध्या जे आहे ते वाल्मिक कराड यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे खंडणी प्रकरणात. आणि आज एकंदरीत जर आपण बघितलं तर त्यांना तिसऱ्या वेळेस त्यांच्या आरोग्याचा जो इश्यू आहे समोर आलाय. तृप्ती,
स्वानंद, वाल्मिक कराड यांच्या आधी डोळ्यांना इन्फेक्शन झाल्याचं कळालेलं होतं, आता अशक्तपणा जाणवतोय. नेमका काय त्रास, काय आजार आहे वाल्मिक कराड यांना, या संदर्भातली काही माहिती डॉक्टरांकडून कळू शकली आहे?
याबाबत तर डॉक्टरांनी माहिती दिलेली नाहीये, पण त्यांना रात्रीच्या वेळेला झोपेत असताना श्वास घ्यायला जो त्रास होता तो पण त्यांचा इश्यू आहे आणि त्यानंतर त्यांच्या डोळ्यांना एलर्जी झाली होती, या ठिकाणी डॉक्टरांनी येऊन तपासणी केली होती आणि त्यानंतर आज जर बघितलं तर त्यांना अशक्तपणा जाणवू लागल्याने आज त्यांची पुन्हा तपासणी करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर औषधोपचार देखील करण्यात आले. तृप्ती.
निश्चित स्वानंद, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर वाल्मिक कराड यांची प्रकृती बिघडलेली आहे, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची विचारपूस केलेली आहे.